आज आपण पाचोऱ्यात आहोत आणि या ठिकाणी आज निर्धार मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या निर्धार मेळाव्याची जय्यत तयारी पाचोऱ्यात सुरू आहे. आमदार किशोर पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त हा निर्धार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आपण आता सभास्थळी आहोत. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या मैदानावर जय्यत तयारी या निर्धार मेळाव्याची झालेली आहे. सायंकाळी पाच वाजेपासून या मेळाव्याला सुरुवात होणार आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा जो मेळावा आहे या मेळाव्याकडे राज्यभराचं लक्ष लागून आहे. कारण आपण जर बघितलं तर पाचोरा भडगाव मतदारसंघातून अनेक घडामोडी घडायला सर्वप्रथम सुरुवात होते. एकनाथ शिंदे जे आहेत त्यांनी मुख्यमंत्री ते होणार असल्याचं जे वक्तव्य होतं किंवा जी घटना होती ती ह्याच ठिकाणावरून घडली होती. आणि नेमकं या मेळाव्यात काय होणार आहे, मेळाव्याची तयारी कशी झालेली आहे या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत प्रवीण ब्राह्मणे आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, काय सांगाल, कशा पद्धतीने तयारी आहे? संपूर्ण राज्याचं या मेळाव्याकडे लक्ष लागलं आहे, एकंदरच काय तयारी आहे आणि काय नेमकं अपेक्षित आहे शिवसैनिकांना?
नाही, खरं म्हणजे आज आमचे सर्वांचे लाडके नेते आदरणीय किशोरआप्पा पाटील साहेब यांचा आज वाढदिवस आहे. एक नोव्हेंबर हा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने योगायोगाने आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील तोंडावर आलेल्या आहेत आणि त्या निमित्ताने एक भव्य असा विजयी संकल्प निर्धार मेळावा आम्ही आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. संध्याकाळी पाच वाजता हा मेळावा होणार आहे. शिवसेनेचे मुलुक मैदान तोप आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय गुलाबराव पाटील साहेब आणि अनेक मान्यवर आमदार, पक्षाचे पक्ष संघटनेतले अनेक प्रमुख पदाधिकारी, जिल्हा प्रमुख हे सर्व मान्यवर आज या सभेसाठी हजर राहणार आहेत आणि या ठिकाणाहून या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संदर्भातली नेमकी भूमिका शिवसेना म्हणून काय असेल ती या ठिकाणी आमदार किशोरआप्पा पाटील जाहीर करतील.
अनेक या मेळाव्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्त्वाचा हा मेळावा मानला जातो आहे. काय वाटतं, एक शिवसैनिक म्हणून काय होऊ शकते?
नाही, निश्चितपणे या मतदारसंघामध्ये विधानसभेलाही दाखवून दिलेलं आहे आणि लोकसभेलाही दाखवून दिलेलं आहे. हा शिवसेनेच्या बाजूने असलेला मतदारसंघ आहे. या ठिकाणी आमदार किशोरआप्पा पाटील यांनी जो काही या मतदारसंघाचा कायापालट करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्यामुळे मतदारसंघातली संपूर्ण जनता ही किशोरआप्पा पाटील आणि शिवसेनेच्या पाठीशी आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये फक्त जिल्हा परिषद असेल, पंचायत समित्या असतील, पाचोरा भडगाव नगर परिषदा असतील, या संस्थांवर शिवसेनेचा भगवा निश्चितपणे फडकेल असा आम्हाला या ठिकाणी ठाम विश्वास आहे.
आपण बघितलं की निर्धार मेळाव्याची जय्यत तयारी ही पूर्ण झालेली आहे. आज सायंकाळी हा मेळावा सुरू होणार आहे. आमदार किशोर पाटील असतील, पालकमंत्री गुलाबराव पाटील असतील, हे नेमकं काय बोलतात याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. आणि लोकसभा असेल, विधानसभा असेल, आमदार किशोर पाटील यांच्या पाठीमागे जे जनमत होतं ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये देखील पाहायला मिळणार असल्याचा विश्वास शिवसैनिकांनी व्यक्त केलेला आहे. आणि निश्चितच आता आमदार किशोर पाटील नेमकं काय बोलतात ह्याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.